पूजा,
काय?
अर्धा तासात, फक्त हाफ आवर आहे तुझ्याजवळ, ठीक आहे?
का?
अर्धा तासात तू रेडी हो, तुझ्यासाठी काहीतरी काहीतरी आहे.
कशासाठी?
बस.
अर्धा तास?
बस, अर्धा तास. चल लवकर लवकर, टाईम नाही.
बस. ठीक आहे, चालेल, डन.
क्विक.
मी पूजा, पूजा मराठे व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सो आज स्पेशल डे आहे माझ्यासाठी, सो त्यासाठी मी रेडी होणार आहे. सो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल की मी रेडी कशासाठी होते. आपण आपला मेकअप सुरू करूया, चला. सो इथे मी झाली आहे रेडी, जसं राकेश बोलले त्यानुसार. मला खूप उत्सुकता वाटते की नेमकं काय सरप्राईज असेल ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, माझ्यासोबत तुम्हालाही कळेल की सरप्राईज काय आहे. झालं, चलायचं?
जायचं.
कुठे?
चल, मी घेऊन चालतो. चल चल चल, सोड. चलो.
कुठे जायचंय? पाडू नका,
नाही पाडणार, सरप्राईज आहे फक्त. चल तू बस, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, छानसं सरप्राईज आहे. चल चल चल.
पडून पडून जाईल मी.
नाही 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 पडणार. चल.
कुठे? एवढंसं तर घर आहे आपलं.
बाहेर जायचं आहे, कुठेतरी बाहेर जायचं आहे.
मला गोल गोल नका फिरवू.
ओके, नाव ढंटन, चलो. अरे यार, करावं लागतं बाबा, बायकोसाठी काहीतरी थोडंफार प्रेम दाखवावं लागतं.
हो का?
तर मग का this small gift for you, my love, from my side.
हे कधी केलं?
आवडलं?
खूप छान,
छान ना?
मस्त.
बस बैठ जाओ, और भी सरप्राइजेस है आपके लिए, जस्ट बैठिए आप.
हेच खूप मोठं सरप्राईज आहे. तुम्ही एवढं डेकोरेशन केलं, एवढं सगळं केलं.
अरे बैठो बैठो, बस. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday baby.
Thank you.
Something small gift from my side. Gift वगैरे
Thank you, thank you so much.
Love you.
का
कर कर, डोळे बंद कर, ओपन नाही करायचं. No cheating, no cheating. हात पुढे, हात पुढे.
हा, ठीक आहे, नंतर.
No cheating. This is small gift from my side baby.
Maniratnam.
Yes.
Seriously?
Yes, तुला हवं होतं ना?
मला हे हवं होतं खूप दिवसांपासून.
That's why.
Thank you so much.
How's it? आवडलं का?
खूप भारी, मला खूप दिवसांपासून. Thank you, thank you so. So finally birthday celebrate झाला आहे. सो खूप छान बड्डे सेलिब्रेट केला राकेश. लकीली आज संडे होता म्हणून त्यांना एवढा सगळा वेळ मिळाला आहे डेकोरेशन करायला, तेच त्याच्यामुळे.
You R happy ना? Then okay.
खूप. आणि thank you, thank you for this gift and thank you for this surprise. So तुम्हालाही हे सरप्राईज कसं वाटलं मला नक्की सांगा. अँड मला तर खूप आवडलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला
चलो, सबस्क्राईब करा.
करा पटकन सबस्क्राईब. सो आता आम्ही जात आहोत डिनरला, जेवायला. मी चेंज करून घेतले, राकेशने पण चेंज करून घेतले. आता आम्ही चाललो आहोत डिनरला. खूप भारी सेलिब्रेट झाला, अनएक्सपेक्टेड होतं. Thank you Patil साहेब की तुम्ही एवढ्या छान पद्धतीने माझा बर्थडे सेलिब्रेट केला, त्यासाठी
Love you. ऑलवेज खुश राहा.
Thank you. आता आम्ही इथे पोचलो आहोत डिनरसाठी. खूप छान आणि सुंदर हॉटेल होती, खूप neat and clean, well maintain होती आणि खूप छान वाटत होतं तिथे गेल्यानंतर. इथे राकेश मेन्यू कार्ड वाचताय की काय काय ऑर्डर करायचं आहे, काय काय नाही ते. सो मोस्टली व्हेजमध्ये पनीर आणि काजू ह्याच गोष्टी असतात. सो तिथे पाहताय एक चक्री चाट म्हणून होतं, ते आम्ही ऑर्डर केलेलं स्टार्टरसाठी. आणि इथे हे यांचे वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड होते, तसंच वेगवेगळ्या प्रकारची लोणची होती. आणि फायनली हे चक्री चाट आलेलं आहे. सो मी आता इथे तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे की चक्री चाट कसं होतं. जवळ आणून दाखवते. चक्री चाट.
ही आपली चकली आहे, त्याच्यावरती सॉस वगैरे लावले आणि हे सगळं. सो हे होतं चकली चाट, छान होतं, टेस्टला पण खूप छान लागत होतं. आणि हे आम्ही सगळं मागवलेलं होतं जेवणासाठी व्हेजमध्ये.
काय करते तू?
काय?
ते व्हेजिटेबल्स असतात, हेल्दी असतात, ते खायला हवेत तू.
मला नाही आवडत.
मग काय आवडतं तुला?
राईस.
हां?
राईस.
राईस का फक्त माझं डोकं खायला?
ते तर खूपच आवडतं मला, खूप म्हणजे खूपच.
हो का? हो का?
दीदी वाह.
इथे आमचं जेवण झालं आहे. आता राकेश इथे बिल पे करताय आणि इथे यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास होते. मुखवासमध्ये रेग्युलर जे मुखवास असतं ते, त्यानंतर चिचोकी मुलतानी माटी वगैरे ते होतं. आणि हा सगळा हॉटेलचा एरिया होता, गार्डन होतं, खूप छान. आणि बर्थडे सेलिब्रेट झाला खूप छान पद्धतीने. डिनरही आमचं खूप छान झालं आहे आणि आता निरोप घेण्याची वेळ आली आहे. सो व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले येतील बॉस म्हणून. सो चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.